मी कोटक लाईफ इन्शुरन्समध्ये ॲडव्हायझर होते आधी.
हम्म.
10 महिने मी ॲडव्हायझर म्हणून काम केलं आणि त्याच्यानंतर आता मी एजन्सी असोसिएट म्हणून आहे.
ओके.
त्याच्यामध्ये माझ्याकडे टीम आहे आणि मला सांगायला आनंद वाटतोय सर, माझ्या टीममध्ये सेकंड टाईम आता MDRT झालेला आहे.
ओके.
ती व्यक्ती 3 लाख रुपये इन्कम दर महिना घेते आणि तो 3 लाख रुपये घेतोय म्हणून मी जवळजवळ 1.5 ते 2 लाख रुपये इन्कम घेते.
मला काही प्रश्न तुम्हाला विचारायला आवडेल. हे 1.5 ते 2 लाख रुपये कमावणं खूप अवघड आहे का हो?
अजिबात नाही सर, बिलकुल नाही.
आणि insuarance विकणं, काही लोकांच्या माइंडमध्ये ना insuarance म्हणजे ना एक वेगळंच परसेप्शन आहे की insuarance म्हणजे लोकांना लुटणं.
याच्यामध्ये
किती लोकांच्या माइंडमध्ये असं परसेप्शन आहे की insuarance म्हणजे लोकांना लुटणं आहे?
येस सर.
जर तुम्हाला राईट insuarance विकता आला आणि जो गरजेचा insuarance आहे लोकांसाठी तो विकता आला, तर हे सगळ्यात पुण्याचं काम आहे. कायचं काम आहे? याच्यासारखं पुण्याचं काम काहीच नाहीये. ज्याचा insuarance तुम्ही काढताय त्या माणसाला जर कशाने काही झालं तर त्याच्या परिवाराला लाखो रुपये, करोडो रुपये भेटणार आहे आणि त्याचा परिवार जो गेला त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला धन्यवाद म्हणणार आहे. काय म्हणताय तुम्ही?
हो सर, आणि त्यांचं पण बरोबर आहे.
कारण की कसं आहे, एकच मिनिट मला थोडंसं ऍड करू द्या. कारण की कसं आहे, जो जाणारा व्यक्ती असतो तो जेवढा महत्वाचा आहे ना, तेवढीच महत्वाची आपली financial लाईफ सुद्धा असते, तेवढीच महत्वाची. कारण की पैसा माणसाला खूप मजबूत आणि स्ट्रॉंग बनवू शकतो. जसा घरात माणूस असल्यानंतर माणूस कमावणारा माणूस असल्यावर आपल्याला मजबूत बनवतो, तसाच पैसा सुद्धा बँक बॅलन्स आपलं अकाउंटमध्ये असलेलं आपल्याला मजबूत बनवतो. येस हेमांगी मॅडम, तुम्ही बोलू शकता.
येस, त्यांचं पण बरोबर आहे सर, कारण बरेच insuarance एजंट आहेत ना, चुकीची माहिती विकतायत, म्हणजे फक्त ते स्वतःचा प्रॉफिट असणारे जे पॉलिसीज विकतायत.
येस.
पण आता मी काय झालं, माझा एक तर स्वतःचा अनुभव, मी स्वतः BSc graduate आहे.
येस.
माझं MSc IT languages वगैरे सगळं झालेलं होतं. मी एका कॉलेजवर पण प्रोफेसर म्हणून जॉब लागत होता आणि त्याच्या आधी माझे मी 10वीपर्यंत, 8वी 9वी 10वीला मॅथ्स सायन्स शिकवत होती स्कूलवर. पण घरात असा इन्सिडेंट झाला, त्याच्यामुळे मला माझा जॉब सोडावा लागला. माझे कोचिंग क्लास होते. 2009पर्यंत मी फक्त कोचिंग क्लासमधून 36,000 इन्कम घेत होते. प्लस माझा बिझनेसची मला म्हणजे आवड होती, त्यामुळे ते साईड बाय साईड चालूच होतं. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय झालं, त्या सगळ्यासाठी मला फिजिकली म्हणजे राहावं लागायचं होतं. त्यामुळे मला ते सर्व जॉब सोडावे लागले, मिस्टरांचा जॉब करावा लागला. त्याच्यानंतर मिस्टरांसोबत मी अलिबागला SP ऑफिसमध्ये पण काम केलं माझा जॉब सोडून, कारण मुलंही लहान होती आणि त्यांना पॅरालाइजमुळे मग त्यांना जमत नव्हतं ते काम त्यांचं वगैरे केलं. पण त्याच्यानंतर त्यांना एक असिस्टन्स वगैरे आला. त्याच्यानंतर मी स्वतःकडे म्हणजे अलिबागला गेल्यावर मग मी मला आता तिथे जॉबचं खूप संधी म्हणजे अजिबात नाही आहेत तिथे. अक्षरशः म्हणजे 10 वर्षाचा बॅकचा पेमेंट आत्ता पण चालू आहे, 3 आणि 5 हजार, आणि तो मला पॉसिबल नव्हतं घेणं. मग त्याच्यामध्ये मग मी बॅग वगैरे हे शिकले. माझ्याकडे 35 टाईपच्या बॅग्स मी शिकले त्यावेळेला, बेसिक आणि ॲडव्हान्स. तो करूनही मी इन्कम घ्यायला लागली. इथे ठाण्यात नंतर बदली झाली कमिशनर ऑफिसला. त्यानंतर कोरोनाच्या ह्याच्यामध्ये मला कोटकमध्ये संधी मिळाली आणि त्याच्यामध्ये 10 महिने मी ॲडवायझर.
वाव. तर इन शॉर्ट मला तुम्हाला हे विचारायचं आहे की जर एखाद्या लेडीजनी, एखाद्या जेंट्सनी जर म्हटलं की मला इन्शुरन्सचा व्यवसाय करायचा आहे, तर एका वाक्यात तुम्हाला जर विचारलं तर काय वाटतंय तुम्हाला, मंथली तो किती रुपये कमवू शकेल जर शिकला, नॉलेज घेतला आणि प्रॉपर पद्धतीने करायला लागला तर?
नक्कीच सर, त्यांनी जर ठरवलं ना. येस. जर त्यांनी ठरवलं, त्यांनी स्वतःचा जो काही आत्ता जो जॉब करत आहेत किंवा जो काही वर्किंग करत आहे ते करून ते मिनिमम, म्हणजे आत्ता जे माझ्याकडे घेत आहेत ते मिनिमम 25,000 रुपये मिनिमम घेत आहेत. फक्त आठवड्यातनं एखाद दिवस वगैरे देत आहेत, एवढंच.
Saturday Sunday.
Yes. आणि बाकीचे जे आम्ही कंप्लीट फुल डे करतोय, म्हणजे फुल डे म्हणजे मी तर फुल डे अजून नाही चालू केलेला आहे, पण जो माझा आत्ता जो आहे टीम मेंबर, तो आता दर महिन्याला तो आउट ऑफ इंडिया त्याचा फिरतोयच आहे. आता 22 तारखेला तो लंडनला चाललाय. म्हणजे इन्कम तर इन्कम घेतोय, प्लस त्याला फॅमिलीसोबत ज्या युरोप बाहेरच्या ट्रिप्स आहेत त्या करायला मिळत आहेत. आणि 3-3 lakh रुपये इन्कम सर घेतोय, तो पण JNPT होता.
Wow, great, super. तर एवढं सिम्पल आहे की बघा, फुल टाइम करायला गेलात तर 2-3 लाख रुपये महिन्याला सुद्धा कमावणं पॉसिबल आहे.
येस.
जर पार्ट टाइम सॅटर्डे संडे जरी करायचं म्हटलं तर 25-50 हजार रुपये कुठेच गेले नाही, राईट?
नक्कीच.